जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती पंढरपूर यांच्या वतीने आयोजित सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर, कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली गणेशोत्सव संगीत महोत्सवाची दिमाखात सुरुवात झाली. सुरुवातीला प्रथम सन्माननीय सदस्या शकुंतला नडगिरे मॅडम, व्यवस्थापक मनोज श्रोत्री, गायक अवधूत गांधी यांच्या शुभहस्ते श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या प्रतिमा पूजन आणि दीप प्रज्वलन करण्यात आले आणि कार्यक्रमाला सुरुवात झाली. वारकरी संप्रदायाचा बीजमंत्र जय रामकृष्ण हरी याने सर्व वातावरण भक्तिमय होत रूपाचा अभंग, ध्यानाचा अभंग, ज्ञानियांचा राजा गुरु महाराव, काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती, चित्रपट गीत हेची येळा, यानंतर आईचा गोंधळ, गणरायाचे स्तवन, गवळणी आई गाई गोपाळ यमुनेच्या तटी, नका मागे घेऊ शिवबा राज, युगत मांडली, अनेक सुंदर विविध लोकसंगीत असे गायन भक्तिगीते, शिवाजी महाराजांचे पोवाडे, स्फूर्तिगीते सादर करून अतिशय उत्साही वातावरणात पहिल्याच दिवशी निर्माण होऊन शेवटी हेची दान दे ग देवा भैरवी गात कार्यक्रमाची सांगता झाली. त्यांना तितकीच अप्रतिम सुंदर साथ तबला पांडुरंग पवार, हार्मोनियम अभय नलगे, पखवाज राजेंद्र बघे, टाळप्रसाद भांडवलकर, स्वर साथ विजय सोनवणे, संबळ सोमनाथ तरटे, दिमडी सूरज तरटे यांनी दिली, तर सूत्रसंचालन ज्ञानेश्वर दुधाने यांनी केले. कार्यक्रमाच्या पहिल्याच दिवशी पंढरपूरकर रसिक श्रोत्यांनी भरभरून प्रतिसाद देत कार्यक्रम यशस्वी केला. 3 दिवस गौरी आगमनामुळे कार्यक्रम नसले तरी पुढील 12 सप्टेंबर ते 16 सप्टेंबरपर्यंत भरगच्च कार्यक्रम होणार आहेत. त्याही कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचे आवाहन श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती पंढरपूर यांच्या वतीने करण्यात आले आहे.
विठ्ठल रुक्मिणीच्या प्रतिमेचं पूजन मंदिर समितीचे व्यवस्था शकुंतलाताई नडगिरे मॅडम या ठिकाणी यांना विनंती, आपण दीप प्रज्वलन करायचं आहे.
आणि
यानंतर ऑस्ट्रेलिया न्यूझीलंड दौरा करून प्रख्यात गायक महेश काळे यांच्याबरोबर पांडुरंगाला आठवडाभराचा परदेश दौरा करून आलेला आहे, त्याबद्दलही त्यांचं अभिनंदन.